हे आहे भारताचं मिनी स्वित्झर्लंड म्हणजेच काश्मीरचं पहलगाम. या ठिकाणचा एक फोटो 22 एप्रिलला सगळ्यांच्या स्टेटसला दिसतो. हा भीषण हल्ला सांगणारा फोटो काश्मीरच्या पहलगाम हत्याकांडानंतरचा आहे. हा हल्ला कसा झाला, चला मॅप ॲनिमेशनद्वारे समजावून घेऊ. या हल्ल्याचे प्लॅनिंग 2 दिवस आधीच चालू होतं. हा हल्ला TRF म्हणजेच दी रेसिस्टन्स फ्रंट या दहशतवादी संघटनेने केला आहे. या संघटनेला मदत करणारा मास्टरमाइंड होता सैफुल्लाह खादिल. हल्ला करणारे तिघे पाकिस्तानचे तर तिघे स्थानिक होते. पाकिस्तानचे तिघे जण पीओकेच्या राजौरी पोंच मार्गातील चोरवाट्याने भारतामध्ये आले. शोपिया कुलगाम जंगलातून ते अनंतनागमध्ये आले आणि तिथे आधीच तिघे जण त्यांची वाट पाहत होते. हल्ल्याच्या 2 दिवस आधीच दहशतवाद्यांनी पर्यटकांसारखे कपडे, कॅमेरा, बॅग आणि चेहऱ्याला मास्क लावून पहलगामची रेकी केली. पर्यटकांच्या गाड्या कुठे लागतात, कुठे गर्दी होते, खाण्याची ठिकाणे, फोटो काढण्याची ठिकाणे या गोष्टींचा त्यांनी अभ्यास केला आणि 22 एप्रिलचा दिवस पक्का केला. आणि यामध्ये सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे पर्यटकांवर नाव आणि धर्म विचारून गोळ्या झाडण्यात आल्या. ज्या पर्यटकांवर संशय आला त्यांना मुस्लिम धर्मातील प्रार्थना कलमा वाचायला सांगितला. बाकी ह्या हल्ल्याला भारताने कसं उत्तर दिलं पाहिजे हे कमेंट करून नक्की सांगा.